नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासातील स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर टिंबटिंब होती. पर्याय आहेत राज्ये, खेडी, संस्थाने आणि शहरे. यातील योग्य पर्याय आहे संस्थाने. दुसरं विधान आहे, जुनागड, टिंबटिंब व काश्मीर या संस्थानाचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. पर्याय आहेत औंध, झाशी, वडोदरा आणि हैदराबाद. यासाठी योग्य पर्याय आहे हैदराबाद. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, जुनागड भारतात विलीन झाले. उत्तर, जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. तेथील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र पाकिस्तानात सामील होण्याच्या विचारात होता. त्याच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केला तेव्हा नवाब पाकिस्तानात निघून गेला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फेब्रुवारीमध्ये जुनागड भारतात विलीन झाले. दुसरं विधान आहे, भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. उत्तर, निजामाचा सहकारी कासिम रझवी याने संस्थानातील प्रजेची भारतात विलीन होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी रझाकार नावाची संघटना स्थापन केली. कासिम रझवी व त्याच्या साथीदारांनी हिंदूंवरच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीला पाठिंबा देणाऱ्या मुस्लिमांवरही अत्याचार केले. त्यामुळे सर्वत्र लोकमत भडकू लागले. निजामाशी सामोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होते, परंतु निजाम दाद देत नव्हता. अखेरीस भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो या नावाने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. तिसरं विधान आहे, भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. उत्तर, काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते, परंतु काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानचा मानस होता. यासाठी पाकिस्तान हरिसिंगावर दडपण आणू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. या हल्ल्याला तोंड देण्याची क्षमता हरिसिंगच्या सैन्यात नव्हती. तेव्हा त्याने भारताकडे मदत मागितली. भारत सरकारने भारतात सामील होण्याच्या अटीवरच मदत पुरवण्याचे सांगितले, म्हणून हरिसिंगाने करारावर स्वाक्षरी केली.
स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, संस्थानांच्या विलिनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा. उत्तर, संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकांना पटवून दिले. मात्र भारतापासून वेगळे होऊ पाहणाऱ्या जुनागड, काश्मीर व हैदराबाद या संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सरदार पटेलांनी कणखर भूमिका घेऊन सोडवला. दुसरा प्रश्न आहे, हैदराबाद मुक्तिसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. उत्तर, एकोणीसशे अडोतीस मध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या संघटनेवर बंदी घातली. हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळवण्यासाठी व लोकशाही हक्कांसाठी लढा सुरू झाला. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनानीने केले. त्यांना नारायण रेड्डी, सिराज उल हसन, तिरमिजी यांची साथ लाभली. पी व्ही नरसिंहराव व गोविंदभाई श्रॉफ हे स्वामीजींचे निष्ठावान अनुयायी होते. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. हैदराबाद मुक्तिसंग्राम या विषयावर चित्र व माहिती संकलित करा. इतिहास कक्षात त्यावर आधारित तक्त्यांचे प्रदर्शन आयोजित करा. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे या उपक्रमासाठी आपण गुगल बाबांचा वापर करू शकतो. गुगलमध्ये मराठीत हैदराबाद मुक्तिसंग्राम असे लिहिल्यास तुम्हाला विस्तृत माहिती आणि चित्रे मिळतील. या माहितीचा आणि चित्रांचा वापर करून तक्ते बनवा आणि त्याचे प्रदर्शन आयोजित करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.